येलकोट येलकोट, जय मल्हार, जय शिवराय. हाय नमस्कार. लाईक केला आहे, धन्यवाद. एक नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नाही दिसत अगं. हो का?
Mamma.
Ganesh भाऊ नमस्कार.
Okay.
हम्म. हाय ताई, हाय नमस्कार. वैशाली ताई बाय, जातो मी. काय झालं? थोडा वेळ थांब, साडे दहा वाजेपर्यंत ठेवणार लाईव्ह फक्त. आता चालू केले ते. मयुरीताई ते सुपर ऑप्शन नाही दिसत. ते लगेच येणार नाही रे निलेश, लगेच येणार नाही. नमस्कार संतोष दादा. ते दिसत नाही, लगेच दिसणार नाही. बरं येतो करावे लोक असावा. केलं का ताई? जेवण झाले का? हो हो जेवण झालं. तुमचं झालं का? झाले विषय नाही. जयशंकर जयशंकर. ओके, मी डबा चेंज करून येतो ना, बघून येतो कुठं आहे का. ओके प्रकाश दादा, झालं का जेवण? नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट. जेवण करून येतो परत. ओके हाय नमस्कार. Like done. चला पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. प्रकाश भावा, गणेश भावा. हो का गेला असेल. फोन पे ऑप्शन घेऊ का? फोन पे ऑप्शन घेऊ का? देऊ का? आवाज नाही येत. नमस्ते सर्वांना. नमस्कार दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं पटपट पटपट. अर्धा तास फक्त लाईव्ह आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट. लाईक केला आहे ताई, धन्यवाद वैशाली ताई. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट.
वैशालीताई नमस्कार. आवाज आवाज येतोय की? आवाज फुल आवाज आहे, आवाज फुल आहे. वैशाली दीदी नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे संदीप दादा, तुम्ही कशा आहात सगळेजण? प्लीज लाईव्हला लाईक करा पटपट सगळ्यांनी. तो तर माणूस आहे ग, एवढा मोठा माणूस कसे गेले? हो का? केसे गेले हो का? नमस्कार निलेश दादा, प्रकाश दादा नमस्कार. मतदान केलं का ताई? हो, मतदान केलं. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मी मराठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. भारत माता की जय हो. बजरंग बली की जय जय हो. भारत माता की जय. तेलकोट तेलकोट जय मल्हार, जय शिवराय. Pranavi धन्यवाद. Pranavi स्वागत आहे दादा. थोडा वेळेस लाईव्ह आहे, लाईक केला आहे, धन्यवाद. आशाताई जेवण झालं का? जेवण काय केलं वैशालीताई? कसं कसाला केले? नमस्कार. जेवण झालं का सगळ्यांचं? आठ नंबर लाईक केला आहे, धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. चला पळा पळा सगळ्यांनी पटपट. मोहितताई नमस्कार. निलेश दादा हो नमस्कार. हो निलेश दादा, जेवण झालं. नऊ लाईक केला आहे, धन्यवाद. संतोष भाऊ नमस्कार. बरं येतो का लावेलो बसावा. हात दुखतात पकडू पकडून. ताई मुलं किती आहेत? ताई मला दोन मुलं आहेत. आहे ग मी इथेच, मला फोन आला. ओके, झालं का वैशाली ताई जेवण? हाय, कशी हो? मी मस्त. चला चला सर्वांनी लाईक करा. काय झालं आशाताई, लगेच चालणार? आशाताई लगेच चला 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 सर्वांनी छान छान बोला सगळ्यांनी. आशाताई लगेच का चाललात? आशाताई लगेच का चाललात? आशाताई नमस्कार. हाय रुपाया. एलकोट एलकोट जय मला जय जय. वाय शॉप उघडला असेल हो का? हाय नमस्कार. जेवण झालं का ताई? हो जेवण झालं आहे माझं. तुमचं सगळ्यांचं झालं का? वैशाली ताई नमस्कार. हो निलेश दादा, झाले ना जेवण. हाय आशा दीदी.
वैशाली जेवण झालं का? हो ताई, आजच्याच शांत दिसते. नाही मोहन दादा, बोला ना. विमानातून चाललात का परत? तब्येत काय म्हणते आता? तब्येत छान आहे. राम राम. येतो बरं, येतो कला विलो बसवा. अशा जेवण झालं का? आशाताई नमस्कार. तुमचं झालं का जेवण? हो ताई, जेवण झालं का तुमचं? हो सुमा दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? लाईव्ह लाईक कोण करत नाही आहे बरं का. प्रकाश दादा आहे, नमस्कार. झालं का जेवण? चला पटपट पटपट. जेवण झालं. माझं गाव रत्नागिरी आहे. वैभव दादा, देवा पुढे वाटी का ठेवालास? चला चला सर्वांनी. बाहेरचे मंडळी आहेत, झोपतायत. पावसातला काय आहे बघा सारखं.